नमस्कार. मालिका विश्वातून यावेळी अतिशय वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका 25 वर्षीय अभिनेत्रीने गळफास घेत स्वतःचे आयुष्य संपवले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, क्राईम पेट्रोल, लाल इश्क आणि मेरी दुर्गा यांसारख्या मालिकांमध्ये झळकलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री preksha mehta हिचे दुःखद निधन झाले आहे. प्रेक्षाने सोमवारी इंदूरमधील राहत्या घरात गळफास घेतला आहे. प्रेक्षा ही 25 वर्षाची होती. तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तिथे डॉक्टरांनी प्रेक्षाला मृत घोषित केले. प्रेक्षा ही वर्षभरापूर्वीच मुंबईत आली होती. प्रेक्षा ही अत्यंत हसरी, मिळून मिसळून राहणारी मुलगी होती. लाल इश्क आणि मेरी दुर्गा मालिकांचे निर्माते प्रदीप कुमार यांनी म्हटले की, मी प्रेक्षाला कधीच भेटलो नाही, मात्र तिच्या आत्महत्येची बातमी ऐकून मी स्तब्ध झालो आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री preksha mehta हिला भावपूर्ण श्रद्धांजली.